नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने आपला दिवस आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. उद्या पंधरा नोव्हेंबर वार शुक्रवार आणि या दिवशी आलेली आहे कार्तिक पौर्णिमा. याला त्रिपुरारी पौर्णिमा असे सुद्धा म्हटले जाते. या दिवशी देवदिवाळी साजरी केली जाते. म्हणून या दिवशी जर आपण काही वास्तुशास्त्राप्रमाणे तोडगे व उपाय केले तर ते खूप प्रभावी म्हटले जातात. जर आपल्या हातून नकळत कळत झाल्या ज्या चुका आहेत तर आपल्या जीवनात येणारी संकटं व त्याचे दुष्परिणाम आपल्याला सोसावे लागतात. म्हणून आपण हातात काम घेतलेलं आहे, कष्ट करूनही आपल्याला कष्ट केलेले व मेहनत केलेली त्याचं फळ मिळत नाही, उलट त्याचे आपल्याला दुष्परिणाम मिळत असतात. कारण आपल्याकडून चुकून काहीतरी चूक घडत असते. म्हणून आपण म्हणत असतो की आपण पूजाविधी केली किंवा पौर्णिमेचा उपवास व्रत केले तर उलट मला याचे दुष्परिणाम भोगावे लागले. म्हणून पौर्णिमेच्या दिवशी अशा काही वस्तू असतात ज्या लक्ष्मीप्रिय असतात, ह्या चुकूनही कोणाला देऊ नये. तसेच या दिवशी चुकूनही ह्या भाज्या घरामध्ये बनवू नये. त्याचबरोबर या दिवशी काय करावे आणि काय करू नये व कोणत्या ज्या वस्तू आहेत ज्या लक्ष्मीप्रिय आहेत ह्या चुकूनही कोणाला देऊ नये, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा आणि कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी देवे नमः लिहा. तर कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी काही गोष्टीची काळजी घेणे खूप महत्त्वाचे मानले जाते. असं म्हटलं जाते की या दिवशी काही कामे निषिद्ध असतात. कार्तिक पौर्णिमेचा दिवस स्नान व दान कार्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी गंगामध्ये स्नान केल्याने मनुष्य सर्व पापापासून मुक्तता होत असतो आणि याचे शंभर टक्के फळ आहे ते आपल्याला प्राप्त होत असते. या दिवशी देवदीपावली साजरी केली जाते. आपल्या हिंदू धर्मामध्ये कार्तिक पौर्णिमा शुक्रवार पंधरा नोव्हेंबरला आलेली आहे. एकादशीपासून सुरू झालेला तुळशी विवाह करण्याचा हा पंधरा नोव्हेंबरच्या दिवशी शुक्रवारच्या दिवशी शेवटचा दिवस असतो. तर कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी भगवान शंकराने त्रिपुरासुराचा वध केला होता. देवांना त्यांच्या अत्याचारापासून मुक्तता मिळाली होती. या आनंदामध्ये देवाने दीप प्रज्वलित केले होते. यामुळे या पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा असं म्हटलं जाते. या दिवशी शिव मंदिरात सातशे पन्नास या वातीची त्रिपुरा वात लावली जाते व रात्री बारा वाजता या दिवशी शिवशंकर, माता पार्वती आणि भगवान विष्णूसाठी त्रिपुरारी वात सातशे पन्नास वातीची दीप आपल्या देवघरामध्ये सत्यनारायण देवाच्या फोटोसमोर, मूर्तीसमोर प्रज्वलित केली जाते. या दिवशी घराबाहेर व नदीमध्ये देवळातही दिव्याची आरास करून पूजा केली जाते. नदीत दीपदान करून लोक आनंद उत्सव साजरा करत असतात. तर कार्तिक पौर्णिमेला लक्ष्मी नारायण आणि महादेवाच्या पूजेबरोबरच काही खास गोष्टीची काळजी घेणे महत्त्वाचे मानले जाते.
तर आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी गंगेमध्ये स्नान करायचं आहे किंवा आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल गोमूत्र टाकून स्नान करायचं आहे. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला भगवान विष्णू व देवी माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. त्याचबरोबर भगवान शिवशंकराची पूजा करायची आहे. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी नदीमध्ये आपल्याला एक दिवा लावायचा आहे. नदीमध्ये दीपदान करायचे आहे. जर तुम्हाला नदीमध्ये जाणे शक्य होत नसेल तर भगवान शिवांच्या मंदिरामध्ये हे दिवे दान करावेत. आणि एक कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये आपल्याला शुद्ध जल घ्यायचं आहे. त्यामध्ये कच्चे दूध टाकायचे आहे आणि हे जे जल आहे हे चंद्रदेवाला अर्घ म्हणून द्यायचं आहे. यामुळे आपल्या जीवनातील चंद्रदोष दूर होत असतो. व या दिवशी गाईला तूप पोळी जी आहे किंवा गुळपोळी जी आहे ती आवर्जून खाऊ घालावी. या दिवशी अन्न, गूळ आणि कपडे दान करावे. तसंच या दिवशी दही खाऊ नये किंवा घरामध्ये दही आणू नये किंवा कोणी कितीही आग्रह केला तरीही दही असेल खाऊ नये. त्याचबरोबर कोणी कितीही आग्रह करत असेल तर घरातील जो झाडू आहे हा कुणाला चुकूनही देऊ नये. तर पहा, पौर्णिमेच्या दिवशी शत्रुपीडा, नकारात्मकता घरामध्ये येत असते, म्हणजे तांत्रिक क्रिया जास्त केली जाते. पहा, पहिले पूर्वीच्या काळी जे आहे तांत्रिक क्रिया जास्त प्रमाणात करत होते, आता भरपूर प्रमाणात कमी झालेली आहे, परंतु काही ठिकाणी तांत्रिक क्रिया चालू आहे. तर ह्या तांत्रिक क्रियाचा प्रभाव आपल्यावर न पडावा त्यासाठी काही उपाय केले जातात, काही नियमांचं पालन देखील केलं जातं, ज्यामुळे जी नकारात्मकता आहे किंवा तांत्रिक क्रिया याचा प्रभाव जो आहे हा आपल्यावर पडू नये. तर पहा, या दिवशी काय करायचं आहे, तर या दिवशी कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला चा चांदीचं भांडी किंवा दूध दान करू नये आणि या शुभ दिवशीमध्ये अंधार घरामध्ये चुकूनही ठेवू नये. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी घरामध्ये तामसीन अन्न जे आहे ते ग्रहण कधीही करू नये किंवा बाहेर जाऊन खाऊ नये. जर व त्याचबरोबर या दिवशी तामसीन आहार घेऊ नये. तसंच या दिवशी घरातील जे मीठ आहे हे चुकूनही कोणाला देऊ नये. कितीही आग्रह करत असेल, जसे की जाऊ असेल किंवा शेजारी असेल, कितीही आग्रह करत असेल तर घरातील हे जे मीठ आहे हे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. पौर्णिमा असल्यामुळे मीठ असेल, झाडू असेल किंवा धने असेल, ह्या वस्तू लक्ष्मीप्रिय आहे, ह्या चुकूनही कोणाला देऊ नये. व या दिवशी कोणी कितीही आग्रह करत असेल, पेढा असेल, खीर असेल तर या दिवशी चुकूनही खाऊ नये. व त्याचबरोबर ज्या भाज्या आहेत ह्या भाज्या चुकूनही पौर्णिमेच्या दिवशी किंवा वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी चुकूनही घरामध्ये बनवू नये, कारण हा लक्ष्मीप्रिय दिवस आहे. कारण या दिवशी जर आपण ह्या भाज्या खाल्ल्या तर घरातून माता लक्ष्मी काढता पाय घेत असते, म्हणून ह्या भाज्या चुकूनही घरामध्ये बनवू नये. त्यातील भाजी पहिली आहे ते म्हणजे कांदा लसूण. कांदा लसूण हा भाजीमध्ये चुकूनही घालू नये, कारण तामसीन आहारामध्ये कांदा लसूण मोडला जातो. व त्याच पद्धतीने वांग जे आहे हे सुद्धा तामसीन आहारामध्ये मोडले जाते, म्हणून कांदा आणि वांग जे आहे ते चुकूनही खाऊ नये. या दिवशी उडदाची डाळ असेल, मसूर डाळ असेल किंवा काळे चणे डाळ असेल हे सुद्धा खाऊ नये. गोबीची भाजीसुद्धा या दिवशी चुकूनही बनवू नये. ह्या ज्या भाज्या आहे ह्या चुकूनही घरामध्ये बनवू नये. या दिवशी आपल्याला दीपदान करायचे आहे, पाच सुवासिनी घरात बोलवायचे आहे किंवा सुवासिनीला तुम्हाला या दिवशी ओटी भरायची आहे. आपल्याला ओटी भरत असताना एक पीस घ्यायचा आहे, त्यामध्ये ओटीचं सामान टाकायचं आहे, हळदी कुंकू लावायचं आहे आणि ही जी पीस आहे हे सुवासिनी स्त्रीला एका स्त्रीला भेट म्हणून द्यायचं आहे, ज्यामुळे आपल्या घरात आनंदाचं वातावरण तयार होईल, घरातील दुःख संकट विघ्न हे दूर होतील. म्हणून हा एक उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.